डॉक्टर रफीक जकेरिया, शहीद एहसान जाफरी व सेंट मेरी स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. जुना Jalna परिसरात शिक्षणाचा उत्सव, विद्यार्थ्यांच्या कलागुणांनी रंगला सोहळा. Jalna प्रतिनिधी. जालन्यात human child welfare and educational सोसायटीद्वारे संचलित डॉक्टर रफीक जकेरिया उर्दू प्रायमरी स्कूल, शहीद एहसान जाफरी मेमोरियल हायस्कूल व सेंट मेरी इंग्लिश स्कूल, जुना Jalna यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात व दिमाखात पार पडला. मस्तगड, जुना Jalna येथील शीतल गार्डन येथे आयोजित कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवर आणि मार्गदर्शन. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते एकबाल पाशा होते. प्रमुख अतिथी म्हणून खालील मान्यवर उपस्थित होते. शाह आलम खान, अध्यक्ष, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ. अकबर खान बने खान, माजी नगरसेवक. काझी नईमुद्दीन, अध्यक्ष, न्यू नॅशनल एज्युकेशन सोसायटी, Jalna. Ajmal Siddiqui, सरचिटणीस, औरंगाबाद काँग्रेस अल्पसंख्याक कमिटी. माजी नगरसेवक आमेर पाशा, सामाजिक कार्यकर्ते मुश्ताक शेख, गणेश चौधरी, चौधरी ब्लड डोनर ग्रुप, गुलाब खान, माजी नगरसेवक आरेफ खान, अशरफ खान, अमजद खान, सामाजिक कार्यकर्ते फिरोज बागवान, सामाजिक कार्यकर्ते मिर्झा आमेर आदी उपस्थित होते. प्रमुख भाषणे. कार्यक्रमाचे उद्घाटन एकबाल पाशा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी संस्थेचे अध्यक्ष अब्दुल रफीक यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाचे विशेष कौतुक केले. Jalna शहरात गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज होती आणि संस्थेने ती प्रभावीपणे पूर्ण केली आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. माजी नगरसेवक अकबर खान यांनी पालकांना मार्गदर्शन करताना सांगितले की समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षणाशिवाय कोणताही पर्याय नाही. विशेषतः मुस्लिम समाजात शिक्षणाची चळवळ उभी राहण्यासाठी सामाजिक पातळीवर जागृती होणे आवश्यक आहे. शाह आलम खान यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांमध्ये नैतिक शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांचे कलाविष्कार. कार्यक्रमाची सुरुवात नातेपाक सादरीकरणाने झाली. त्यानंतर इयत्ता EKG ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी फिल्मी गीतांवरील नृत्य, नाटिका व विनोदी सादरीकरणे, विविध सांस्कृतिक कार्यक्रम यांच्या माध्यमातून उपस्थितांची मने जिंकली. शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 दरम्यान विविध क्रीडा स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रथम व द्वितीय क्रमांकाची पदके व प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. नियोजन आणि परिश्रम. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था अध्यक्ष अब्दुल रफीक रशीद, सचिव फरीदा जबीन, मोहम्मद दानिश, मु. अ. अन्सारी, नाझिया तबस्सुम मॅडम, शबाना मॅडम, शबाना शाहीन, उजमा खान, गुल अफरोज मोमीन, सबा अंजुम, यास्मीन शेख, अन्सारी काशिफ सर, वहीद सर, मुदस्सीर सर, एकबाल सर, शेख असलम आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अस्मा सिराजुद्दीन शेख यांनी केले, तर आभार प्रदर्शन अब्दुल रफीक यांनी मानले.
गुजरात से बंगाल तक, गुजरात से बंगाल तक, शिमला से नैनीताल तक, शिमला से नैनीताल तक।
समझाते सहलाते हैं, बच्चे ही बन जाते हैं. समझाते सहलाते हैं, बच्चे ही बन जाते हैं. राजा रानी वाले फिर किससे.
नजरें उतारने को, बागों से फूल लाए, रस्ते संभालने को.
हो रही है गुफ्तगू, जैसा फिल्मों में होता है, हो रहा है हूबहू.
आई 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 जुबी डुबी जुबी डुबी पम पारा जुबी डुबी परम पम.
जुबी डुबी जुबी डुबी नाचे क्यों पागल स्टूपिड माँ.
रिमझिम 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 सन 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 हवा.
बादल बन के पर्वत पर.
चाहो तो हमको आजमाना.
हम नवा हम नशी हम कदम वालिदे मोहतरम वालिदे.
समझाया था, फोटो तुम्हारा दिखलाया था, जाना मैंने जाना. तुम किनारे हैं पानी के.
बड़े बड़े.